हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी अक्षय पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. संध्याकाळचे आता 7:30 वाजलेले आहेत आणि आत्ता मी ब्लॉगला स्टार्ट करते, कारण खूप दिवसांपासून बाकी होता तो म्हणजे मी भारताहून यावेळी काय काय वस्तू आणलेल्या आहेत. तर इथे तुम्हाला बॅग्स दिसतीलच. तर टोटल मी जवळजवळ एक बॅग मंदार आधी आले होते त्यांच्यासोबत आली होती, प्लस माझ्याकडे 5 बॅग्स होत्या, 2 केबिन बॅग होत्या. तर असं करून टोटल मला 74 kg allowed होतं सामान. मंदार आल्या त्याच्यामुळे आरवीत आवाज दिला. टोटल आमच्या दोघांचं मिळून 74 kg allowed होतं. तर आणि गेल्या आठवड्यामध्ये मी अबुधाबीला आलेली आहे, तुम्हाला माहीतच आहे. पण तेव्हापासनं जेव्हा आपण खूप दिवसांनी घरी येतो त्यावेळी आपल्या थोडं क्लिनिंगची बरीच कामं असतात, त्याच्यानंतर बरीच महत्त्वाची कामं असतात, ते सगळं रुटीनवर येईपर्यंत वेळ लागतो. तर आता या बॅगमधले मी तुम्हाला दाखवते सर्व मी काय काय आणलं आणि फटाफट दाखवते, कारण ब्लॉग मोठा होईल. आणि जर ब्लॉग खूप जास्त मोठा झाला ना तर 2 सेपरेट ब्लॉगमध्ये मी दाखवेन, म्हणजे खूप जास्त लेंथ होणार नाही ब्लॉगची. आणि हे सर्व सामान आता तुम्हाला दाखवून पुन्हा मला सगळं लावायचं आहे, तर मी जागच्या जागी ठेवून देणार आणि मग प्रत्येक घरातलं जे स्टोरेज आहे, ड्रॉवर आहे, कबर्ड्स आहेत, ते व्यवस्थित अरेंज करून ठेवणार. पहिल्यांदा ही आहे पिकनिक मॅट. तर बऱ्याच दिवसापासून घ्यायची होती आणि इथे आम्ही ज्या पाहिल्या होत्या त्या तितक्या आम्हाला आवडल्या नव्हत्या. तर येताना मी ही पिकनिक मॅट आणलेली आहे. फोल्डिंग आहे पूर्ण आणि बरीच मोठी होते, प्लस लाईट वेट आहे आणि कॅरी करायला पण खूप इझी आहे. प्लस मी फॅक्टरीमधून काय काय स्नॅक्स आणला होता हे तर मी तुम्हाला दाखवलंच होतं. तर हे तर 1 किलो कचोरी आहे, शेवपुरी आहे आणि केळी वेफर. तर असं अर्धा अर्धा 1-1 किलो आणलेलं आहे. आणि या व्यतिरिक्त सुद्धा काही बारीक शेव वगैरे आणलेली आहे, पण ती मी काढून ठेवलेली आहे. हे घेऊन आलेली आहे यावेळी जे आपले स्कॉच ब्राईट असतात, कारण इथे स्कॉच ब्राईट मिळतो पण तो खूप जास्त किमतीला मिळतो. आणि इतर जे स्पॉन्ज असतात ना ते फारच म्हणजे बोलतात ना लगेचच 2-3 दिवसामध्ये एकदम सॉफ्ट होऊन हे होऊन जातात. त्यामुळे ना मला जेवढं शक्य झालं तेवढे मी पॅकेट्स आणलेले आहेत. तर हे स्कॉच ब्राईटचे जे ग्रीन कलरचे स्कॉच असतात ना, एकामध्ये असे 5 ते 6 आहेत, तर असे हे 2 पॅकेट आणलेले आहेत. त्याचबरोबर मी असे स्पॉन्ज वापरते, तर ते 2 पॅकेट आणलेले आहेत. तर मग ते बरे पडतात आणि खूप कडक असतात, लगेच सॉफ्ट होत नाही. त्याच्यामुळे मला स्कॉच ब्राईटच आवडतं किंवा रिफ्लेक्ट, हे दोनच आवडतात, तर ते घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर जे मी तूप वापरते भारतामध्ये ते, तर मी डायनॅमिक काव घी वापरते, मला हे आवडतं, कारण हा घी इथे मिळत नाही आणि मला आवडतो हा. तर अमूलचा वगैरे मिळतो आणि बाकी इतर ब्रँड, पण मला हा काव घी आपल्याकडचा मिळणारा आवडतो. तर मग अर्धा अर्धा किलोचे 2 डबे आणलेले आहेत, एक ऑलरेडी यूज करायला काढलेला आहे. तर आणलेल्या वस्तू ह्या काही लॉंग टाईम चालत नाहीत, पण सुरुवातीला एखाद महिना तरी आपण वापरू शकतो आणि आपल्याला वेटेजचं तेवढं असतं, मिळतं, त्याच्यामुळे आपल्याला लागणाऱ्या आणि आवडणाऱ्या वस्तू आपण आणतोच आणतो. आता जेव्हा संपेल त्यावेळी मग पुन्हा इथून घेऊ. त्यानंतर मी मम्मींकडे होती, म्हणजे कळव्याला जेव्हा होती सासरी तेव्हा मम्मी एका काकींकडनं आहे ना असं गावचे सगळं म्हणजे पापड कुरडई असं बनवून घेतात. तर मग मिरगुंड जे उडदाचे असतात ना ते, तर हा एक आहे ना असं काहीतरी वेगळा प्रकार आहे, मला माहीत नाही याला काय बोलतात. तर ते एक मम्मींनी माझ्यासाठी ऑर्डर केली होती त्या काकींकडे. तर हे आणि मिरगुंड, ते याच्यामध्ये पूर्ण मिरगुंड आहे, ते 1 किलो मागवले होते. तर त्यातले मी मम्मींना आणि आईला थोडे थोडे दिले आणि मग हे बाकी पूर्ण असे मिरगुंड आहेत. बऱ्याच जणांना माहिती असेल उडदाचे हे असे मिरगुंड येतात. त्याच्यामध्ये आर्विकचे मेडिसिन्स आहेत, तर इकडे भरपूर मेडिसिन्स आपले जमा होतात, पण तरीसुद्धा आहे ना आणि इकडे कसं आहे, तुम्ही प्रत्येक वेळी डॉक्टरकडे जाल ना तर प्रत्येक वेळी नवीन औषधं देतात, तर ऑलरेडी खूप स्टॉक होऊन जातो. पण तरीसुद्धा आर्विकचे जे काही इसेन्शियल आहेत पेनकिलर, कारण मुलांचे एकदा ओपन केले की वन मंथपर्यंतच तुम्ही यूज करू शकतात, मग ते आपल्याला टाकून द्यावे लागतात त्या बॉटल्स. सो जे पण यूजमध्ये म्हणजे यूज झालेले आहेत, तो सो मी ते स्टॉक पुन्हा रिटर्न नवीन घेऊन आलेली आहे. या योगी कंठिकाच्या खोकल्यासाठी लागतात. तर भारतातून येताना कोणते मेडिसिन्स आणायचे आहेत तर त्यासाठी मी काय करते, तर इथून जाताना आर्विकची जी डॉक्टरची फाईल आहे आणि आमचं जे प्रिस्क्रिप्शन आहे त्यातली कोणती औषधं ऑलरेडी अजून आहेत, कोणती संपली आहेत आणि कोणती आर्विकची ओपन केलेल्या बॉटल आहेत ज्या नवीन आणायच्या आहेत, ते सर्व पेन्सिल आहे ना त्याच्या साईडला मी नोट करून जाते, त्याचा स्नॅप घेते फोनमध्ये, म्हणजे तिथे आपल्याला विसरायला होत नाही आणि मग आपल्याला समजतं की या या बॉटल्स आपल्याला घ्यायच्या आहेत, या औषधं घ्यायची आहेत आणि असं करून मी घेऊन येते. तर हे तर मी तुम्हाला दाखवलंच होतं, गरब्यासाठी मी ड्रेस घेतलेला आहे. या गरब्याला माझ्याकडे चोली म्हणजे घागरा नव्हता, तर त्यावर मी ही अशी ओढणी घेतली होती. हे तर मी व्लॉगमध्ये ऑलरेडी दाखवलेलं आहे. तर छान आहे अशी ही ओढणी. मी खूप जास्त हेवी नाही घेतलं कारण मला सिम्पल आणि सोबरच सर्व आवडतं. त्याचा हा असा ब्लाऊज आहे. ॲक्च्युली ह्याच्या जागा जास्त घेतली म्हणून या बॅगमध्ये, नाहीतर या बॅगमध्ये सगळं सामान आहे आणि कपड्यांची बॅग वेगळी होती. सो पण मी ह्याच्यामध्ये ठेवण्यामागचं कारण हेच की याला जास्त जागा जात होती. तर हा असा ब्लाऊज आहे त्याचा. तर असं याच मटेरियलमध्ये हा घागरा आहे, हा मी ऑलरेडी दाखवला होता ब्लॉगमध्ये.
यानंतर हॉट वॉटर बॅग ही खूप युजफुल असते, त्याच्यामुळे भारतामध्ये असताना नेहमी ही यूज करायचो. तर इथे आणायची राहिली होती, तर यावेळी मी ती सुद्धा ऑनलाईन मागवली, त्याचीही केबल असते. आणि सो ही हॉट वॉटर बॅग, त्याच्याचबरोबर आर्विकचं नवीन थर्मामीटर मी घेऊन आली. ऑलरेडी जे आहे तर म्हटलं ते कधी खराब होऊ शकतं, तर हे एक स्पेअर म्हणून मी BPLचं, BPL फार जुनी कंपनी आहे, बघून मला आठवलं जेव्हा मी हे घेतलं ते. तर BPLचं हे मी थर्मामीटर घेतलं. तर आर्विकचं आहे ना नेब्युलायझर घेतलं, कारण नेब्युलायझर खूप इम्पॉर्टंट आहे. तर हे किड्ससाठी सुद्धा आहे ह्याच्यामध्ये आणि अडल्टसाठी सुद्धा आहे. तर नेब्युलायझर सुद्धा आणलेला आहे. प्लस ही मसाज गन ही ऑलरेडी आमच्याकडे होती, तर ती सुद्धा आणलेली आहे. तर तिचा बॉक्स मी काढून ठेवला कारण वेट जास्त झालं होतं. सो ही मसाज गन, तिची केबल आणि त्याचं एकच अटॅचमेंट आणलेलं आहे मी. सो म्हणजे जे आवडतं ते. आणि बॉक्स काढून ठेवला, तो नंतर आणता येईल. तर इथे ना मी जे काही असं एकदम बोलतात ना एकदम नाजूक गोष्टी होत्या फुटण्यासारख्या, तर या कुंडीमध्ये ना कुंड्या घेतल्या मी आणि त्या कुंड्यामध्ये पॅक करून त्याच्या ह्या ज्या प्लेट्स आहेत ना त्याने असं कव्हर करून मी आणलं होतं, जेणेकरून ते सेक्युअर राहील. तर यामध्ये मी काय काय आणलंय ते दाखवते. मी खूप पॅक करून आणलेलं आहे ते कागदामध्ये फोल्ड करून. तर हे ना मी घरामध्ये जे आपण फ्रॅग्रन्ससाठी ऑइल आणि कॅन्डल लावतो याच्यामध्ये ते सर्व आणलेलं आहे. तर हे आम्हाला गिफ्ट मिळालं होतं, तर मी यावेळी ते आठवणीने आणलं आहे, कारण हळदी कुंकाला वगैरे वापरता येईल. त्याचा ना सुगंध इतका आहे ना की बॅग खोलल्या खोलल्या लगेचच पूर्ण घरामध्ये स्मेल त्याचा सुगंध दरवळतो. तर ह्याच्यामध्ये हे ऑइलचे बॉक्सेस आहेत, मी असे आतमध्ये टाकून आणलेले आहेत. ह्याच्यात सुद्धा ते ऑइलच आहे बॉटल. तर लव्हेंडर ब्लीस करून आहे ना ते सुद्धा फ्रॅग्रन्सच आहे. तो हा सेट आहे, कॅन्डल्स वगैरे येतात ते. आणि हे दाखवायचं राहिलं तर दोन कुंड्या घेतलेल्या आहेत प्लेट सकट, तर मला आवडल्या, सो मी तिकडे घेतल्या. ऑलरेडी घरामध्ये आहे तिथे कुंड्या, पण म्हटलं प्लांट्स वाढवले तर वापरता येतील, यासाठी मी आणलेलं आहे. तर हे ना सगळं ह्याच्यातच ठेवून देते पहिल्यांदा. हे सुद्धा मी आणलेलं आहे यावेळी. म्हटलं की एक किचनमध्ये छोटंसं प्लांट वगैरे लावून काहीतरी वापरू. आईकडे होतं हे, आई म्हणाली घेऊन जा हे, तू काहीतरी वापरशील त्याचं. तर मग हे सुद्धा आणलेलं आहे मी. आणि हे असे डिस्पोजेबल छोटे द्रोण असतात ना ते आणले आहेत, कारण हे असे मिळत नाही. इव्हन आपल्याकडे इथे डिस्पोजेबल भरपूर आयटम्स मिळतात, पण काय होतं माहिती आहे, आपल्याकडे जशा 4 खणांच्या प्लेट्स येतात, 3 छोटे आणि एक मोठा, तसे मिळत नाहीत. 2 रकाने आणि एक मोठा असे मिळतात. तर किंवा असे द्रोण छोटे मिळत नाही. तर आता घरामध्ये फंक्शन असेल तर आपल्याला गुलाबजाम द्यायचं असेल किंवा चटणी द्यायची असेल तर त्यासाठी आहे ना हे छोटे असे द्रोण खूप युजफुल होतील. तर मी हे सुद्धा आठवणीने आणलेले आहेत यावेळी. तर त्याचशिवाय आता हळदी कुंकाला लाडू लागतात किंवा कधीही कोणाला मला काही द्यावं लागतं, तर इथे ना झीप बॅगचे भरपूर सायझेस मिळतात, पण ते मोठ्या सायझेसचे पॅकेट मिळतात. तर म्हणजे जे काय ते 100-100च्या क्वांटिटीचे पॅकेट मी घेऊन ठेवलेले आहेत, पण असे ह्या छोट्या साईज मिळत नाहीत. तर हे आणि ह्याच्यापेक्षा छोट्या साईज आणल्या आहेत, कारण आता हळदी कुंकाला लाडू तिळगुळ देण्यासाठी वगैरे. आणि डीमार्टमधून मी हे असे 2 डब्बे घेतलेले आहेत, कधीही काही ठेवायला युजफुल होतात. म्हणजे मी कोथिंबीर, कढीपत्ता, मिरच्या असं वेगवेगळ्या डब्यांमध्ये ठेवते, सगळं साफ करून स्वच्छ करून देठं काढून. तर कधी कमी पडले तर मग हे बरे पडतात डब्बे, त्यामुळे हे 2 डब्बे आणलेले आहेत. आणि हा आर्विकचा एक छोटा डब्बा जो शिफ्टिंगमध्ये हरवला, सो त्याच्या तिकडच्या टिफिनमधला मी एक कॅरी केला इकडे. हा एक टॉवेल आणलेला आहे, असंच कोणाला तरी एकदम सॉफ्ट असा आर्विकला वगैरे होईल, त्यामुळे त्याच्यासाठी एक टॉवेल घेतलेला आहे. हा अवनवरती असा मी कवर घेतलेला आहे, छान असा शायनी आहे. आणि ऑफकोर्स आपल्या प्रत्येक भारतीयांच्या घरामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवीन वर्ष लागलं की कॅलेंडर. सो महालक्ष्मीचं कॅलेंडर आणलेलं आहे, कारण याच्यामध्ये खूप डिटेलमध्ये असतं सगळं. सो ते कॅलेंडर आणलेलं आहे.
हो.
अरे फुटेल हा बाळा, ठेवून देते सगळं काचेचं आहे.
हो.
सो आठवणीने एक मोठं आणि आणखी एक छोटं सुद्धा कॅलेंडर आणलेलं आहे. असंच एकदा ऑटोतून येताना सिग्नलला एक अंकल कलरिंग बुक सेल करत होते, तर त्यांना थोडीशी हेल्प म्हणून एक कलरिंग बुक सुद्धा घेतली आर्विकसाठी. आणि देवाचं सुद्धा सामान आणलेलं आहे. तर इथे काही अगरबत्त्यांचे पॅकेट आणलेले आहेत. वजन झालं होतं तर मग ते थोडे एखाद पॅकेट काढून सुद्धा ठेवला मी. आणि वडाच्या पूजेसाठी हे लागतं, ज्याच्यामध्ये हिरवी बांगडी आणि सगळं असतं ना, बदाम खारीक वगैरे, तर ते एक पॅकेट आणून ठेवलं कारण लागतं आपल्याला पूजेला. हे छोटंसं असं नाजूक हळदी कुंकवाचं करंड मला आवडलं. माझ्याकडे आहे ऑलरेडी 2 वेगवेगळ्या डिझाईनचे, पण हे अगदी छोटं आणि क्यूट वाटलं मला, त्याच्यामुळे मी हे घेतलं एक. आणि काळी रांगोळी मिळाली नाही त्याच्यामुळे मग हे अबीर आणलेलं आहे, कारण संक्रांतीला रांगोळीमध्ये काळा रंग लागतोच, म्हणजे जर वापरायचं असेल तर, त्यामुळे हे एक आणलेलं आहे.
मम्मा, याच्यात ऑडिओ ठेवला इथे बघ पोलीस.
हा सुंदर. आणि जेव्हा जेव्हा मी भारतात जाते तेव्हा आठवणीने एक गोष्ट आणते, ते म्हणजे कुकर आणि मिक्सरचे स्पेअर रब्बर. तर त्याच्यासाठी एक्झिस्टिंग कुकर मिक्सरचं झाकण आणि कुकरचं रब्बर कॅरी करते. इथे कुकरचं रब्बर आणि प्लस मिक्सरचा मी वापरायला काढलेला आहे. आणि हा एक डीमार्टमधून मी एक छोटासा ट्रे घेतला, मला आवडलं, असंच काहीतरी ठेवायला वगैरे उपयोगी येईल. सगळे मोठे ट्रे आहेत, तर एखादं कोणते गेस्ट आलं तर नुसता एका ह्याच्यात ग्लास आणायला बरा पडतो. आणि यावेळी भारतातून येताना माझ्या भांडींमधून मी काय काय भांडी आणली, तर काही प्लेट्स वगैरे आणल्या तर ऑलरेडी मी आता किचनमध्ये यूज करायला काढलेलं आहे. तर ही माझी पुरणाची जाळी आहे, फार जुनी आहे, तर ती सुद्धा आणलेली आहे. आणि ही मोठी ट्रिपलाई कढई आहे, भारतात असताना मी बऱ्याचदा वापरायची, तर ती सुद्धा आणलेली आहे मी.
यावेळी, कारण आता बऱ्याचशा मी ऑर्डर वगैरे घेते अधूनमधून, जसं जमेल तसं, तर पुन्हा आता चालू करायच्या आहेत. तर त्यावेळी मोठी भांडी असलेली ना बरीच असते. आणि ही जाळीसुद्धा आणलेली आहे, सोलकढीची वगैरे ऑर्डर असेल किंवा कधीतरी सोलकढी बनवतो तर सोलकढीसाठी आहे ना छोट्या गाळ्यांमध्ये खूपदा गाळत राहावं लागतं. तर ही मोठी असेल ना बारीक जाळीची आहे तर मग पटापट गाळून होते, त्यामुळे ही एक गाळण आणलेली आहे. आणि लोखंडाचा तवा माझा ऑलरेडी चपातीचा आहे, पण सांगू नाही शकत कधी कधी ती कोटिंग निघू शकतं, तर म्हणजे मला असं जाणवलं तर त्याच्यामुळे मी या फेरीत आठवणीने तवा आणलेला आहे आणि हँडलवाला आणलेला आहे. कारण काय होतं माहिती आहे, माझा जो एक्झिस्टिंग आहे तो विदाऊट हँडल आणि खूप जड आहे. तर तंदुरी रोटी जेव्हा बनवायची असते ना तेव्हा तो उचलून असं ना उलटा करायला डिफिकल्ट जातो. सो आता हा घेताना आहे ना मी खूप शोधून घेतला तवा, तर हँडलवाला घेतला आणि प्लस मीडियम जाडीवाला, कारण जास्त जाड असेल तर चपाती लवकर शेकत नाही आणि पातळ असेल तर चपात्या जळतात मधून, त्यामुळे तवा मी फार शोधून चांगला असा घेतलेला आहे. आणि मोस्टली मी आता सगळ्या स्टीलच्या भांडी यूज करते, फार रेअर माझ्याकडे ॲल्युमिनियम एखाद दुसरं असेल काहीतरी. कधी कधी काय होतं, काही पदार्थ मी जास्त स्पायसी बनवते, आम्हाला आवडतं म्हणून, तर ते तितकं स्पायसी आर्विक खाऊ शकत नाही, सो त्याच्यासाठी तो पदार्थ ना मी वेगळा बनवते. तर त्याच्यासाठी मी इथून आहे ना काही स्टीलच्या छोट्या भांडी घेतल्या होत्या मी नवीन आल्यानंतर, पण त्या आपल्याकडे मिळणाऱ्या भांडींची क्वालिटी आणि इकडच्या भांडींची क्वालिटीमध्ये फरक आहे. म्हणजे लगेचच खालून काळे होतात वगैरे असं बनवायचं. तर त्यासाठी ना ही छोटी कढई घेतलेली आहे, स्टीलची आहे पूर्ण, तर म्हणजे लगेचच त्याच्या आणि डीप आहे त्याच्यामुळे व्यवस्थित वापरता येईल.
आणि मी माझ्यासाठी कोणकोणत्या वस्तू आणल्या आहेत ते दाखवते.
तर मलाडचं जे ब्युटी शॉप आहे तिथून मला लागणारी लिपस्टिक, कॉस्मेटिक सर्व घेतलेले आणि ते ऑलरेडी यूज करायला लागलेली आहे, त्यामुळे आता ते इथे नाही आहे. तर इसेन्स मूज वगैरे मी वापरते, तर ते मी ऑलरेडी वापरायला काढलेलं आहे. तर हे काही हेअर रबर आहे लागतात ते घेतलेले आहे. त्याशिवाय गरब्यासाठी, नवरात्रीसाठी काही किंवा असंच हा मस्त असा नेकलेस घेतलेला आहे, लॉंग आहे. हे असे गोल्डन इयरिंग्स घेतलेले आहेत. ही मी झुडिओमधून एक शायनी अशी नेलपेंट घेतली आहे, ही सुद्धा. आणखी एक नेकलेस घेतलेला आहे, तर हा पूर्ण सेट आहे. मी एवढा मोठा कधीच घालत नाही आणि मला आवडत नाही, पण आता मी हा घेतला होता, आता हा उलटा सुलटा झालेला आहे. हां, हे एक असं कडं घेतलेलं आहे नवरात्रीसाठीच. तर हा एक छोटासा असा नेकलेस घेतलेला आहे, नाजूक, आवडला म्हणून मी घेतला. आणखी एक घेतला आहे रोज गोल्डमध्ये, डायमंडचा घेतलेला आहे. आणि हा असा गोल्डनमध्ये घेतलेला आहे. त्याचबरोबर जे काही कॉस्मॅटिक संपतात तर आयलायनर, काजळ, मस्करा, त्याचबरोबर लिपस्टिक आणि मी जे इसेन्स फाउंडेशन वगैरे वापरते, कॉम्पॅक्ट, ते सगळं घेतलं. आणि त्याचबरोबर डिटॅनसाठी मी नेहमी घरीच करते. सो हे रागाचे बॉक्स मी घेऊन येते येताना. ते पाउचेस असतात. तर हे रागाचं डिटॅन पॅक आहेत, हे मी नेहमी कॅरी करते. थोडे कॉस्टली असतात पण खूपच त्याचा चांगला इफेक्ट असतो. सो हे मी कॅरी करते. त्याचबरोबर प्रत्येक वेळी इथे पार्लरमध्ये जातोच असं नाही, कारण इकडचे पॅकेजेस तेवढे काही पटण्यासारखे नसतात. प्रत्येक महिन्याला आपल्याला जे रेग्युलर जे काही करायचे असते, तर मी वॅक्सचा डब्बा नेहमी कॅरी करते. सो हा वॅक्सचा डब्बा मला बराच वेळा जातो, तर ऑलरेडी आहे माझ्याकडे, पण मी यावेळी पुन्हा घेऊन आलेली आहे. भारतात या आधीची फेरी माझी 4 महिन्यापूर्वीचीच होती, त्यामुळे बरंचसं सामान तेव्हाही आणलेलं होतं, पण तरीसुद्धा आता जे लागतंच ते सामान मी आवर्जून आणलेलं आहे. तर या बॅगात आता जेवढं होतं ना तेवढं सगळं तुम्हाला दाखवून झालेलं आहे. तर असा होता आजचा व्लॉग. आजच्या व्लॉगमध्ये मी भारतातून आणलेल्या वस्तूंपैकी काही वस्तू तुमच्याशी शेअर केल्या. I hope तुम्हाला त्या आवडल्या असतील आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तेपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या. बाय.